प्रश्न अशा मला विचारला की TIPL आपला संबंध आहे आणि मग अशा वेळी हे जर आरोप होतात तर ते तुमच्यावरही होतात, असाच त्याचा अर्थ आहे. त्याला काय उत्तर आहे तुमचं?
खार पाटील असो, TIPL असो किंवा अन्य कुठलेही कॉन्ट्रॅक्टर असो, त्यांच्या माध्यमातून जर काम नीट झालेलं नाही तर महापालिकेच्या टेंडरमध्ये जी व्यवस्था आहे त्याच्या आधारे या कंपन्यांना या ठिकाणी जे जे नियमानुसार या ठिकाणी करणं आवश्यक आहे, कारवाई करणं आवश्यक आहे, दंड करणं आवश्यक आहे, तो केला गेला पाहिजे, हे आमदार म्हणून माझं मत आहे. या सर्व संस्थांना दिलेली कामं महापालिकेनं नीट करून घेतली पाहिजेत, यासाठी महापालिकेच्याकडे आम्ही पाठपुरावा करतोय. आमचे अध्यक्ष प्रवीण पाटील असतील, सभागृह नेते माजी परेश ठाकूर असतील, यांच्या माध्यमातून आम्ही महापालिकेच्या आयुक्तांना या संदर्भामध्ये यापूर्वीच बोललेलं आहे. महापालिका आयुक्तांशी मी बोलल्यानंतर त्यांनी या संदर्भामध्ये या सगळ्या कंपन्या ज्यांच्या ज्यांच्या कामामध्ये दुरुस्तीची आवश्यकता आहे, ज्यांची कामं खराब दर्जाची झालीत, त्या सगळ्यांवरती कारवाई करण्याचा सूतोवाच केलेला आहे.